हाय, हॅलो, नमस्कार, वडक्कम. स्वागत आहे आपलं nishthas all in one चॅनलमध्ये. परत एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. आत्ता नुकतंच ओणम झालेलं आहे आणि ओणममध्ये केरळमध्ये किंवा साऊथ इंडियन लोकांमध्ये सगळ्यात मोस्ट कॉमन बनवला जाणारा पदार्थ म्हणजे aviyal. तर तोच आज आपण बनवणार आहोत. तर अवियलमध्ये म्हणजे एकदम ऑथेंटिक अवियलमध्ये तेरा भाज्या, बारा तेरा भाज्या असतात. तर आपल्याकडे आता ज्या अवेलेबल असतात, म्हणजे आपण आता मुंबईमध्ये मी राहते, तर ज्या अवेलेबल असतात त्या मी घेतलेल्या आहेत. तर सांगते तुम्हाला कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्या तिथे ते. तर वांगी घेतली आहेत दोन मी, एक कच्चं केळं घेतलं आहे, एक शेवग्याची शेंग घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, भोपळा घेतलेला आहे आणि शिमला मिरची एक घेतलेली आहे, तीन बटाटे घेतलेले आहे. तर ह्याच्यामध्ये सुरण वगैरे पण घालतात किंवा अजून तुम्हाला काय ॲड करायचं असेल, अशा रानभाज्यासारख्या असतात ना, त्या पण तुम्ही ॲड करू शकता ह्याच्यामध्ये. आणि टेस्ट खरंच खूप छान असते अवियलची आणि दह्यासोबत दह्याची ग्रेव्ही असते त्याच्यामध्ये. तर कशी बनवायची ते तुम्हाला मी सगळं सांगणारच आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आपण जी पेस्ट करणार आहोत कोकोनटची, तर त्याच्यामध्ये जाणार आहे कोकोनट आणि इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, एक मोठा चमचा इतकं जिरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे आणि भरपूर सारा कढीपत्ता वापरणार आहोत आपण याच्यामध्ये, कारण की ही मेनली कढीपत्ता आणि दही ह्याच्या टेस्टवरती आणि कोकोनट ह्याच्या टेस्टवरती बनवली जाते भाजी आणि खूप सुंदर अशी चविष्ट भाजी असते. तुम्ही साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये, उडपी रेस्टॉरंटमध्ये खाल्लीच असेल तर तशीच लागते सेम. आणि इथे दही घेतलेलं आहे, दह्याशिवाय ही भाजी अपूर्ण आहे. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेतच आणि बाकी हळद वगैरे लागणार आहे. आणि तुमच्याकडे जर कोकोनट ऑइल असेल तर खूप चांगलं, तर माझ्याजवळ आता नाही आहे कोकोनट ऑइल, पण त्याने पण खूप छान टेस्ट येते. कोकोनट ऑइल नसही तर कोकोनट तर आहे, <laughs> हा मेन इन्ग्रेडियंट्स आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. एकदम छान सुंदर सोपी अशी रेसिपी आणि खूप जास्त टेस्टी बनते ही रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया. तर एक पॅन ठेवलेला आहे मी, तुम्ही टोपामध्ये वगैरे पण करू शकता किंवा मातीचं भांडं जर तुमच्याकडे असेल ना तर मातीच्या भांड्यामध्ये पण ह्याची टेस्ट खूप छान येते, तर त्यामध्ये तुम्ही करू शकता. तर माझ्याकडे आता सध्या नाही आहे, त्यामुळे मी एक पॅन ठेवला आणि पॅन थोडासा तापू दे, मग आपण पुढच्या कृतीला वळूया. तर आता पॅन बऱ्यापैकी तापलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तेल किंवा तूप तुम्ही काहीही टाकू शकता. तर मी इथे टाकत आहे साधारण दोन ते तीन चमचे इतकं तूप. तर तूप थोडंसं साधारण तापलं की आपण याच्यामध्ये घालणार आहोत मोहरी. एक छोटा चमचा इतकी मोहरी घातली आहे, जिरं घालते एक मोठा चमचा इतकं. गॅसची फ्लेम लो केली आहे आणि भरपूर सारी कढीपत्त्याची पानं घालणार आहे आपण याच्यामध्ये, ह्याचाच फ्लेवर असतो. छानपैकी मिक्स करून घेऊया.
जिरं छान तडतडलंय बघू शकता. आणि आता ह्याच्यामध्ये आपण ज्या कट करून ठेवलेल्या व्हेजिटेबल्स असतात ना त्या सगळ्या घालायच्यात. आणि मोस्टली ना अशा लांब लांबच कापायच्या असतात ह्या व्हेजिटेबल्स, म्हणजे या भाजीची ओळखच आहे ती अशा लांब लांब व्हेजिटेबल्स कापून वेगवेगळ्या व्हेजिटेबल्स ह्याच्यामध्ये जातात. केरला साईडला ही मोस्ट म्हणजे कॉमनली डिश बनवली जाते आणि कलरफुल असं खूप सुंदर दिसते डिश. मला पर्सनली महाराष्ट्रीयन कुझिन नंतर साऊथ इंडियन कुझिन खूप जास्त आवडतं, तर त्यामुळे मी फॅन आहे साऊथ इंडियन जेवणाची. तर छान भाज्या टाकलेल्या आहेत आणि आता आपण हे कढीपत्ता आणि ह्याची जी फोडणी केली ना जिरा मोहरीची त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया छानपैकी या भाज्या. एक ते दोन मिनटं अशा परतवून घेऊया. छान असं परतून झाल्यात भाज्या एक ते दोन मिनटं. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा इतके हळद टाकणार आहोत. हळदीने रंग छान येतो. आणि मीठ टाकणार आहोत चवीपुरतं. आता एकदमच मीठ टाकू शकता किंवा नंतर तुम्ही टेस्ट करून व्यवस्थित असं म्हणजे भाज्या रिड्यूस होतील शिजल्यानंतर त्याच्यानंतर सुद्धा टाकू शकता. तर मीठ आणि हळद आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया भाज्यांमध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर भाज्या बुडतील अशा इतपत पाणी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही जास्त देखील घालू शकता. आपल्याला भाज्या शिजवायच्यात आणि फिफ्टी पर्सेंट शिजवायच्यात आपल्याला, फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट. ड्रमस्टिकसुद्धा आहे, तर एकदम असा गाळ नाही करू शकत आपण, कारण की मग ड्रमस्टिक पूर्ण हे होऊन जाईल, विरघळून जाईल पूर्ण शेवग्याची शेंग. तर आपण हे पाणी टाकलं ना तर त्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि ह्याला झाकण लावून मीडियम फ्लेमवरती एक दहा मिनटाकरता ठेवून देऊया. फ्लेम मीडियम केले मी आणि छान असं शिजू देऊया फिफ्टी पर्सेंट भाज्या. आणि आता आपण काय करूया ना, भाज्या शिजतात तोपर्यंत अर्धी वाटी मी इतकं ओला नारळ घेतला तर अर्धी वाटी घेतली त्याच्यामधली. आणि सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला कसं तिखट आवडते काय ते. आणि अशा भाज्या असतात ना ते एकदम स्पायसी असून चालत नाही, त्याला असं एकदम माइल्ड फ्लेवर असतो आणि खूप असं सोल एकदम तृप्त होतो ना, अशा एकदम भाज्या टेस्टला असतात ह्या. त्यामुळे तुम्ही पण मिरची टाकताना जरा कमीच टाका, छान लागेल टेस्ट. तर जिरं टाकायचं आहे आपल्याला एक चमचा इतकं आणि आलं. तर आपण ह्याची सगळ्यांची पेस्ट करून घेणार आहोत. दही मी साईडला ठेवते. तर साधारण आठ ते दहा मिनटं झालेली आहेत. मीडियम फ्लेमवरती एकदम छान शिजलेलं आहे. स्मेल पण खूप मस्त येतोय, सुगंध एकदम. आणि हे आपण खोबऱ्याची अशी पेस्ट वाटून घेतलेली आहे. एकदम अशी बारीक नाही करायची, थोडी अशी खडबडीतच ठेवायची, तर छान लागते. भाज्या चेक करूया आता झाकण उघडून. फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट शिजल्या पाहिजेत. ते बघा बटाटा तोडून बघितला ना तर तो तुटतोय बऱ्यापैकी इझिली. तर आता आपण ह्याच्यामध्ये ना हे जे खोबऱ्याचं वाटण आहे ना ते टाकूया.
आणि वाटण टाकून आता आपल्याला मिक्स नाही करायचं आहे. आता आपण परत झाकण ठेवणार आहोत आणि भाज्या आपल्या व्यवस्थित अशा शिजवणार आहोत. आणि अशी कन्सिस्टन्सी पाहिजे ना अवियलची, त्याप्रमाणे तुम्ही भाज्या शिजवून घ्या किंवा त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करा. आता मला थोडंसं असं लिक्विड फॉर्ममध्ये, थोडंसं असं घट्ट एकदम नाही आवडत, मला थोडंसं लिक्विड फॉर्ममध्ये आवडतं, त्याप्रमाणे मी पाणी टाकलेलं होतं आणि त्याप्रमाणेच मी सगळं शिजवून घेणार आहे. आणि परत पाणी लागलं तर पाणी ॲड पण करू शकतो आपण. तर आता आपण हे झाकण ठेवून साधारण पाच एक मिनटं तरी असं शिजवून देणार आहोत. छान त्याचा खोबऱ्याचा असा अरोमा आहे तो सगळ्या भाज्यांमध्ये वगैरे व्यवस्थित लागेल मस्तपैकी. एकदम स्मेल ऑलरेडी चांगला येतोय आणि आता अजून छान स्मेल येईल. तर आता साधारण चार ते पाच मिनटं झालेली आहेत आणि आपण आता झाकण उघडून बघूया. हा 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 काय स्मेल येतोय, मस्त एकदम अरोमा येतोय. व्यवस्थित असं छानपैकी मिक्स करून घेऊया. मिक्स करून अस मिक्स करत असताना ना ड्रमस्टिक आपल्या शिजलेलं आहे तर त्याची काळजी घ्यायची थोडीशी. एकदम असं जोराजोरामध्ये नाही हलवायचं आहे, हळूवार हाताने असं व्यवस्थित आपण हलवणार आहोत सगळं काही. छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ह्या स्टेजला तुम्हाला जर मीठ कमी वाटत असेल ना तर थोडंसं मीठ टाकू शकता. तर मी टेस्ट करून बघितलं तर थोडंसं मीठ मला साधारण कमी वाटतं, तर साधारण मीठ मी ॲड करते परत. आणि तुम्हाला कढीपत्ता टाकायचा असेल ना अजून ह्याच्यामध्ये तर आता अजून ॲड करू शकतात, पण मी ऑलरेडी भरपूर सारा कढीपत्ता टाकलेला आहे तर त्यामुळे मी आता नाही ॲड करत आहे. आणि कोकोनट ऑइल टाकायचं असेल तुम्हाला तर मग ह्या स्टेजला तुम्ही कोकोनट ऑइल टाकू शकता. मीठ टाकलेलं आहे मी, व्यवस्थित मिक्स करून घेते छानपैकी. तुम्हाला याला वरून परत फोडणी द्यायची असेल तरी पण तुम्ही करून घेऊ शकता, पण मला गरज नाही वाटत कारण की पहिली फोडणी आपण केलेली आहे छानपैकी. तर मगाशी मी जसं तुम्हाला म्हटलं की मला जास्त एकदम असं घट्ट aviyal नाही आवडत, तर त्यामुळेच मी थोडंसं असं पाणी टाकणार आहे. तर मिक्सरचं भांडं हिसवून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये पाणी थोडंसं हे करून पाणी ॲड करत आहे. साधारण अर्धी वाटी इतकं पाणी मी ॲड केलं आहे. तर पाणी टाकल्यानंतर साधारण दोन ते तीन मिनटं असं छान उकळी आलेली आहे मस्तपैकी. आणि आता गॅसची फ्लेम मी एकदम लो केलेली आहे आणि आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत दही. साधारण दोन ते तीन मोठे चमचे इतके दही टाकायचे आहे आपल्याला. आणि आता गॅसची फ्लेम ऑफ करणार आहोत आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. दही टाकल्यानंतर तुम्ही हलवलं आणि गॅसची फ्लेम जर ऑन असेल ना तर ते दही असं फाटल्या फाटल्यासारखं दिसेल, तर म्हणून गॅसची फ्लेम ऑफ करून दही टाकायचे. आणि आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी एकदम.
घरचं दही असेल तरी पण चालेल, बाहेरचं दही असेल तरी पण चालेल. तर छानपैकी मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपलं aviyal रेडी आहे. खूप सुंदर लागतंय, मस्त टेस्ट करून बघितलं मी आत्ताच, तर खूप छान टेस्ट आहे, एकदम ऑथेंटिक आणि अशी सोल एकदम तृप्त करणारी चव आहे. तर एकदम व्यवस्थित अशा भाज्या पण सगळ्या शिजलेल्या आहेत. तर आता आपण याचं प्लेटिंग करून घेऊया.